नमस्कार, योगिता होम फूड्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी आंबट तिखट चवीची कैरीची फोड बनवणार आहोत. कैरीची फोड बघून तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं ना, तर चला बनवायला घेऊया. तर अगदी सोप्या पद्धतीने तेलाचा एक थेंब ही न वापरता आपण आज कैरीची फोड बनवणार आहोत. बनवायला घेऊया आणि त्यासाठी लागणारे साहित्य पण बघूया. इथे बघा, अशा प्रकारचे छोटे छोटे आकाराचे आंबट अशा कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत. तर ह्या कैऱ्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे वरचा आपल्याला देठ काढायचे आहे त्याची आणि मग हवं त्या आकाराचे, तुम्हाला हवं त्या आकाराचे तुम्ही कट करू शकताय. तर मी ही कैरी उभ्या आकाराच्या कट करून घेणार आहे. तर इथे बघा, आपली कैरी कितीही पांढरी शुभ्र आहे आणि या कैरीमध्ये कोयसुद्धा तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला उभ्या आकाराची कैरी कट करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकताय. तर यातले मी कोय बाजूला ठेवणार आहे आणि जितकं निघेल तितकं आपल्याला अशा प्रकारे कैरीच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. बारीक आकाराच्या कैरी घेतले तरी कैरी खूप आंबट असते आणि त्यामुळे चवीला पण छान लागते. तर इथं सर्व कैऱ्या आपण अशा प्रकारे कट करून घेऊया. तर तुम्ही इथे बारीक चौकोनी आकाराचे सुद्धा कट करून घेऊ शकता. मी माझ्या पद्धतीने अशा आकाराचे कट करून घेतलेले आहेत कैरी, तुम्ही बघू शकता. तर इथे सर्व आपल्या कैऱ्या कट करून झालेल्या आहेत आणि किती मस्त अशा पांढऱ्या शुभ्र कैऱ्या आहेत आपल्या. तर हे मी मोठ्या ताटामध्ये काढून घेणार आहे, तुम्ही बघू शकता. मोठ्या ताटामध्ये काढलं ना छान असं आपल्याला फिरवायला येतं यामध्ये, म्हणजे मिक्स करता येतं तिखट मीठ, त्यामुळे मोठ्या ताटामध्ये काढलेलं आहे. तर इथे आपल्याला टाकून घ्यायचं आहे बघा, हळद टाकायची आहे, 1-2 चमचे आपल्याला इथं हळद टाकायची आहे. तर यामध्ये हे परवा कैरीचं लोणचं करण्यासाठी आपण वाटून घेतलेलं मोठं मीठ आहे, तर यामध्ये मीठ टाकून घेऊया. तर तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. तर इथे बघा लसूण घेतलेला आहे, 2 लसणाचे गड्डे ठेचून घेतलेले आहेत, ते आपण कैरीमध्ये टाकूया फोडीमध्ये. त्याचसोबत टाकायचं आहे आपल्याला इथं जिरेची पावडर टाकायची आहे 2 चमचे. जिरे पावडर टाकून झाले की आपल्याला इथं टाकायचं आहे काश्मीरी लाल तिखट टाकायचं आहे, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. याच्याने कलर येतो म्हणून हे आपल्याला कैरीच्या फोडीमध्ये टाकायचं आहे. तर त्यासोबत टाकून घेऊया हिंग, चमच्याभर टाकून घेऊया आपण. तर इथं आपलं हिंग पण टाकून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता हे आपल्याला छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घ्या. तर मी इथं हातानेच सर्व फोडींना तिखट मीठ लावून घेत आहे आणि छान असं आपण मिक्स करून घेऊया 1-2 ते 3 मिनिट. तुम्ही बघू शकता 2 ते 3 मिनिटांमध्ये आपल्या कैरीच्या फोडीला तिखट मीठ लावून झालेलं आहे.
तर तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. तुम्हाला हवा असेल तर यामध्ये तेलाचा सुद्धा वापर करू शकताय. तर मी इथं तेल घालणार नाही, तर हे फोडी अशाच ठेवणार आहे. तर कैरीच्या फोडीला थोडीशी तिखट चव यावं म्हणून मी इथं टाकणार आहे आपलं घरातलं लाल तिखट टाकणार आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे भरपूर असं तिखट आहे, फक्त मीठ घालून वाटलेलं हे लाल तिखट आहे, लाल मिरची पूड ते पण आपण कैरीच्या फोडीमध्ये टाकलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घेऊया.
तर एक 2-3 मिनिटांमध्ये हे आपलं मिक्स करून झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आणि एक 5 ते 10 मिनिट आपण हे बाजूला ठेवूया. तर जसजसं आपल्या कैरीच्या फोडी मुरतील तसतसं याला पाणी सुटतंय, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ओलसर होत आलेले आहेत आपल्या कैरीच्या फोडी. आणि ते एक 10 मिनिट आपले झालेले आहेत. तर मस्त असं आपल्या कैरीच्या फोडी दिसतात, तुम्ही बघू शकताय. बघता क्षणी ही फोड कैरीची खाऊ वाटते आणि तोंडाला पाणी सुटेल अशी आपली इथं कैरीची फोड तयार झालेली आहे. तर जेवताना सुद्धा भाकरीसोबत खायला ही कैरीची फोड छान लागते उन्हाळ्या दिवसामध्ये. तर इथं आपलं छान असं मिक्स करून झालेलं आहे आणि आता काढून घेऊया. तर इथं तुम्ही काचेचा भरणीचा वापर करू शकताय. तर मी इथं थोडंच केलेलं आहे, त्यामुळे इथं बाउलमध्ये प्लास्टिकच्या काढलेलं आहे, तुम्ही बघू शकता काढून घेत आहे. तर या पण कैरीच्या फोडी भरपूर दिवस टिकतात. तर यावरती तुम्ही असं बनवून तेल गरम करून थंड करून टाकलं तरी चालतं आणि भरपूर दिवस असं कैरीच्या फोडी राहतात. तर इथं सर्व कैरीच्या फोडी आपलं काढून झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय. दिसायला पण किती मस्त दिसतंय आणि कलर पण किती छान आलेला आहे. अगदी कमी वेळेत झटपट अशी होणारी ही कैरीची फोड आहे तोंडी लावण्यासाठी. तर अशा प्रकारे आपण कैरीच्या फोडी काढून घेतलेल्या आहेत आणि अशा प्रकारे खाली वर करायचं आहे आपल्याला. असं केल्याने कैरीला पाणी सुटतं. तर जसजसे कैरी मुरायला ठेवेल तसतसे या कैरीला पाणी सुटतं आणि अशी ओलसर होते. तर तुम्ही बघू शकता आपलं छान असं इथं तयार झालेलं आहे. आजची कैरीची फोडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. बनवून बघा, साध्या सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे. धन्यवाद.